नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ विवेक पाटील, वयवर्ष 28, राहता पुणे. मला 2015 सालापासून पाईल्स आणि फिशरचा खूप त्रास व्हायचा. रक्त पडायचं, संडासला दुखायचं आणि स्टूल्स पण हार्ड व्हायचे. 2017 साली माझं पहिलं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर वर्षभराच्या आतच परत त्रास उद्भवला. त्याच्यामुळे 2018मध्ये पण दुसरं ऑपरेशन करावं लागलं, पण तरी नंतर वर्षभरात परत त्रास चालू झाला. मग शेवटी 2020 साली मला डॉक्टर रामतीर्थे यांच्या 30+ क्लिनिकविषयी माहिती मिळाली. तिथे आल्यानंतर सरांनी तपासणी केली आणि त्यांच्या ADR म्हणजे ॲनल डिसऑर्डर रिव्हर्सल थेरपीची माहिती सांगितली. त्यातल्या पथ्यपाणी पाळून औषधं घेऊन मला आता त्रास माझा पूर्णपणे बरा झाला आहे. पाईल्सचे जे काही टॅग्स होते ते आता आपोआप आतल्यात विरून गेले. फिशरचं दुखणंही कमी झालंय, रक्त पडणं पण बंद झालंय. माझं डायजेशनही आता हळूहळू नॉर्मलवर आलंय. संडासलाही व्यवस्थित साफ होते. त्याच्यामुळे जर तुम्हालाही पाईल्स किंवा फिशरचा त्रास होत असेल आणि ऑपरेशन नको असेल तर डॉक्टर रामतीर्थे यांच्या 30+ क्लिनिकच्या या ADR थेरपीचा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. धन्यवाद.